या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. कणकवली तालुक्यातील वारगाव सोरफ सुतारवाडी इथं दारूच्या नशेत मुलगा रवींद्र रामचंद्र सोरफ यानं आई प्रभावती रामचंद्र सोरफ हिच्यावर कोयत्यानं डोक्यावर आणि ठिकठिकाणी वार केले, त्यात ती जागीच ठार झाली. अवैध धंद्यांवर सुरू असलेल्या कारवाईचा भाग म्हणून स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेनं कुडाळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी गोवा बनावटीची दारू आणि 2 कारसह एकूण 10,92,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. बजरंग दल सावंतवाडीच्या कार्यकर्त्यांनी गोव्यात कत्तलीसाठी जाणाऱ्या गुरांची तस्करी रोखत संबंधितांना बांदा पोलिसांच्या ताब्यात दिलं. थरारक पाठलाग करत गोवंश वाहतूक करणारी ही गाडी गोरक्षकांनी धरून दिली. वैभववाडीच्या करुळ घाटात धोकादायक दरडी पाडण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. यात 6 पैकी 5 ठिकाणच्या दरडी पाडण्याचं काम पूर्ण झालंय. 13 सप्टेंबरपासून हा घाट वाहतुकीसाठी खुला होईल. घर बांधण्यासाठी जमीन देत नसल्याच्या रागातून कणकवली हरकुळ बुद्रुक येथील मुलानं आईला शिवीगाळ करत डोक्यावर दगड फेकून मारला. यात आई संगीता सुरेश तायशेटे या गंभीर जखमी झाल्यात. विशेष म्हणजे मुलगा मंगेश तायशेटे यानं चक्क पोलिसांच्या उपस्थितीतच ही मारहाण केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतराच्या पदपथाच्या दुरुस्तीसाठी राजकोट किल्ला बंद होता. 2 महिन्यांनंतर हा किल्ला पर्यटकांसाठी पुन्हा सुरू करण्यात आलाय. केवळ लक्ष्मीच्या प्रलोभनासाठी विकास आराखडा रद्द करण्याचा मानस दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांचा आहे. यापूर्वी त्यांनीच या आराखड्याला बहुमतानं संमती दिली होती, असा खळबळजनक आरोप नगरसेवक संतोष नानचे यांनी केला आहे. सावंतवाडीत मटका प्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात 5,900 रोख रक्कम, जुगाराचं साहित्य जप्त करण्यात आलंय. गोव्यातील हरीश गुप्ता नावाच्या व्यक्तीला हे आकडे पाठवण्यात आले होते, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. सिंधुदुर्ग भाजपच्या सेवा पंधरवड्याची जिल्हा कार्यशाळा गुरुवारी ओरोस सिंधुदुर्ग नगरी येथील जिल्हा कार्यालयात पार पडली. 3 महिन्यांच्या बंदी कालावधीनंतर मालवण किल्ले सिंधुदुर्ग होडी प्रवासी वाहतूक आणि जलपर्यटन सुरू झालंय. यामुळे पर्यटकांची वर्दळ देखील वाढली आहे. माडखोलमध्ये तहकूब ग्रामसभेत तंटामुक्ती अध्यक्षपदासाठी झालेली निवड वादग्रस्त ठरली आहे. माडखोल ग्रामस्थांच्या मोठ्या गटानं या निवडीविरोधात आवाज उठवलाय. निवड झालेली व्यक्ती अयोग्य असल्याचा आरोप करण्यात आलाय. मालवण चिवला किनाऱ्यावरील बंधाऱ्याच्या उतारावर उभी करून ठेवलेली रामचंद्र मणचेकर यांची रापण संघाची नौका अचानक आलेल्या भरतीमुळे समुद्रात ओढली गेली. यात नौका फुटल्यानं, जाळी फाटल्यानं सुमारे 6 ते 7 लाख रुपयांचं नुकसान झालंय. भाजपचे विशाल परब यांनी वेंगुर्ला पोलीस ठाण्यातील 17 दिवसांसाठी विराजमान असलेल्या श्री गणरायाचं दर्शन घेतलं. यावेळी पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई उपस्थित होते.
सावंतवाडी कोलगाव येथील जुन्या मुंबई गोवा महामार्गावरील खचलेली साईडपट्टी तशीच आहे. 100 मीटरवर भगदाडपट बुजवणाऱ्या बांधकामच्या डोळ्यांना हे दिसत नाही का, असा सवाल उपस्थित होतोय. तक्रारीनंतरही अधिकाऱ्यांचं दुर्लक्षच होत असल्यानं प्रवाशातून नाराजी व्यक्त होते. वेंगुर्ला आगारातील बस फेऱ्यांचं नियोजन वादाचा विषय ठरलाय. वेंगुर्ला सातार्डा बस फेरी तात्काळ पूर्ववत करा, अन्यथा वेंगुर्ला आगाराची एकही बस मळेवाड गावातून जाऊ देणार नाही, असा इशारा उपसरपंच हेमंत मराठे यांनी दिलाय. सावंतवाडी शहरातील सुमारे 60 कंत्राटी सफाई कामगारांना पगार न मिळाल्यानं उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. परंतु गुरुवारी 60 कामगारांच्या खात्यामध्ये पगार जमा करण्यात आल्याची माहिती माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी दिली. दोडामार्ग नगरपंचायतमध्ये घडणारे प्रकार अयोग्य असून आम्हाला कोणीही विश्वासात घेत नाहीत. नगराध्यक्षांसह काही नगरसेवकही मनमानी कारभार करतात, याकडे भाजप जिल्हाध्यक्ष लक्ष घालत नसल्यानं हे प्रकार वाढलेत, असा गंभीर आरोप नगरसेवक रामचंद्र ठाकूर यांनी केला आहे. आंबोली इथं दुर्मिळ उभयचर प्राणी सिसिलियन अर्थात देवगांडूळ आढळून आलाय. आंबोलीच्या समृद्ध जैवविविधतेची नोंद पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. सिंधुदुर्ग नगरी अधीक्षक डाकघर यांच्या कार्यालयामध्ये 18 सप्टेंबरला सायंकाळी 4 वाजता डाक अदालत आयोजित केली असल्याची माहिती सिंधुदुर्ग विभागाचे अधीक्षक डाकघर NT Kurlapkar यांनी दिली आहे. दशावतार या मराठी चित्रपटात वेंगुर्ला तालुक्यातील भेंडमळा येथील सुपुत्र आणि दशावतारी खलनायक गोपाळ तेरेखोलकर यांनी भूमिका साकारली आहे. या संधीबद्दल त्यांचं अभिनंदन होत आहे. मिरजोळे येथील भक्ती मयेकर हिचा खून केल्यानंतर दुर्वास पाटील यानंही तिचा मृतदेह आंबा घाटात फेकून दिला होता. यापूर्वी दुर्वास आणि त्याच्या दोघा साथीदारांनी तिच्या अंगावरील दागिने काढून खंडाळा इथं फेकून दिल्याची माहिती आता पोलीस तपासात समोर आली आहे. यावर्षी गणेशोत्सवात दापोली बाजारपेठेत सुमारे 10 ते 12 कोटींची उलाढाल झाल्याचं व्यावसायिकांनी दिलेल्या माहितीवरून समोर आलंय. यावर्षी 9,50,02,500 रुपयांच्या गणेश मूर्तीची खरेदीही झाली आहे. जयगड बंदराला एक महत्त्वाचं हब म्हणून विकसित करण्यात येणार आहे. यासाठी उर्वरित महाराष्ट्राला जोडणाऱ्या कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्गाचीही जोड असेल. यामुळे कोकणवासियांच्या दरडोई उत्पन्नात वाढ होईल, असं प्रतिपादन मंत्री नितेश राणे यांनी केलंय. गणेश भक्तांच्या मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर 22 ऑगस्टपासून चालवण्यात आलेल्या गणपती स्पेशल गाड्यांची धडधड अखेर 20 दिवसांनंतर बुधवारपासून थांबली आहे. गोवा सरकारला मोठा धक्का देत सर्वोच्च न्यायालयानं नियोजित व्याघ्र क्षेत्रात म्हणजेच म्हादई वन्यजीव अभयारण्यातील आणि त्याच्या आसपासच्या भागातील सर्व विकास कामांना सोमवारी स्थगिती दिली आहे.